नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Marathi वाङ्मय परिषद बडोदे यांनी स्थानिक आणि अखिल भारतीय साहित्य स्पर्धा दोन हजार पंचवीस आयोजन करण्याचं ठरवलं. दरवर्षी ते या साहित्य स्पर्धा आयोजित करतात. यात चार विभाग आहेत. विभाग अ, विभाग ब, विभाग क, विभाग ड. विभाग अ हा स्थानीय पातळीवर स्पर्धांसाठी आहे. बडोद्यातल्या बडोद्यामधील नवोदित साहित्यिकांना प्रोत्साहन देण्याच्या हेतूने या स्पर्धा ते घेतात. विभाग अ कथा स्पर्धा, काव्य स्पर्धा, धार्मिक निबंध लेखन स्पर्धा, विज्ञान निबंध लेखन स्पर्धा आणि Kathapurti स्पर्धा अशा पाच विविध स्पर्धा आहेत ज्या विभाग अ मध्ये आहेत, ज्या फक्त स्थानिक पातळीवर आहेत, म्हणजे बडोद्यातील साहित्यिकांसाठी. धार्मिक निबंधांचा विषय काय आहे तर विविध धर्मातील समानता हा धार्मिक निबंधाचा विषय आहे. विज्ञान निबंधाचा विषय काय आहे? संरक्षण क्षेत्रातील भारतातील भारताची प्रगती हा विज्ञान निबंधाचा विषय आहे. Kathapurti स्पर्धेसाठी विषय ते कथा देतील आणि ती कथा आपल्याला पूर्ण करून, आपल्याला म्हणजे फक्त बडोद्यातील साहित्यिकांना ती कथा पूर्ण करून योग्य शीर्षक द्यायचं आहे. त्यासाठी त्यांना संपर्क करून विचारावं लागेल. शब्द मर्यादा किती आहे निबंध स्पर्धा किंवा या सर्व स्पर्धांसाठी एक हजार ते तीन हजार शब्द मर्यादा आहे. आपल्याला ते हस्तलिखित द्यायचं आहे किंवा टंकलिखित म्हणजे टाईप करून पाठवायचं आहे. साहित्यकृतीवर आपलं नाव लिहायचं नाही, तर स्वतंत्र कागदावर नाव, पत्ता आणि भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईल नंबर लिहून आपल्याला पाठवायचा आहे. तर पाच विविध स्पर्धा स्थानिक पातळीतील स्थानिक पातळीवर घेण्यात येणार आहेत, तिथल्या नवोदित साहित्यिकांना प्रोत्साहन देण्याच्या हेतूने. यातली Kathapurti स्पर्धा जी आहे त्यासाठी यांनी कथा दिलेली नाही, ती विचारावी लागेल. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेलाच आहे. प्रवेश शुल्क आहे मात्र प्रत्येक स्पर्धेसाठी पन्नास रुपये प्रवेश शुल्क आहे. तर आणि साहित्यकृतीवर आपलं नाव लिहायचं नाही, स्वतंत्र कागदावर लिहायचं आहे. नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर. Kathapurti स्पर्धेचा विषय किंवा म्हणजे त्यांनी काही दिलेलं नाहीये, ते त्यांना विचारायचं आहे.
आता दुसऱ्या स्पर्धा ज्या आहेत त्या अखिल भारतीय पातळीवर आहेत. विभाग ब, अखिल भारतीय पातळीवर स्पर्धा. या कोणत्या कोणत्या स्पर्धा आहेत? कथा स्पर्धा, काव्य स्पर्धा, ललित लेखन स्पर्धा. ललित लेखन स्पर्धेसाठी शब्द मर्यादा आहे एक हजार ते तीन हजार शब्द. बाकी कथा स्पर्धा आणि काव्य स्पर्धेसाठी काहीही मर्यादा, शब्द मर्यादा, ओळी मर्यादा असं दिलेलं नाही. ललित लेखन स्पर्धेसाठी एक हजार ते तीन हजार शब्द मर्यादा आहे. हे साहित्य आपल्याला हस्तलिखित किंवा टंकलिखित म्हणजे टाईप करून पाठवायचं आहे. साहित्यकृतीवर आपलं नाव लिहायचं नाही. स्वतंत्र कागदावर आपलं नाव, पत्ता आणि भ्रमणध्वनी क्रमांक जोडायचा आहे. यासाठी प्रवेश शुल्क आहे. प्रत्येक स्पर्धेसाठी रुपये शंभर हे प्रवेश शुल्क आहे. हे झालं विभाग ब साठी. विभाग क म्हणजे Marathi साहित्य कृतीचं रसग्रहण, हे पण अखिल भारतीय पातळीवर देण्या ही स्पर्धा आहे. यासाठी शब्द मर्यादा आहे एक हजार ते तीन हजार शब्द. हे सुद्धा आपण हस्तलिखित किंवा टंकलिखित म्हणजे टाईप करून पाठवू शकतो. साहित्यकृतीवर आपलं नाव लिहायचं नाही. स्वतंत्र कागदावर नाव, पत्ता आणि भ्रमणध्वनी क्रमांक लिहून पाठवायचा आहे. यासाठी देखील प्रवेश शुल्क आहे प्रत्येक स्पर्धेसाठी रुपये शंभर. म्हणजे आपल्याला जर रसग्रहण पाठवायचं असेल तर रसग्रहण सोबत आपल्याला शंभर रुपये प्रवेश शुल्क पाठवायचं आहे. त्यापूर्वीची पण जे स्पर्धा आहे, ज्या स्पर्धा त्यासाठी देखील आपल्याला प्रत्येक स्पर्धेसाठी रुपये शंभर इतकं प्रवेश शुल्क पाठवायचं आहे. आता विभाग क सॉरी विभाग ड, अखिल भारतीय पातळीवर, ही पण स्पर्धा अखिल भारतीय पातळीवर आहे. यासाठी साहित्यकृती पाठवायची आहेत म्हणजे पुस्तकं, कथा संग्रह, कविता संग्रह, ललित संग्रह, Kadambari, आत्मकथन, नाटक, प्रवास वर्णन, अनुवाद, बालसाहित्य इतक्या प्रकारच्या साहित्यकृती आपण पाठवू शकतो. पुन्हा ऐकून घ्या.
कथासंग्रह, कविता संग्रह, ललित संग्रह, Kadambari, आत्मकथन, नाटक, प्रवास वर्णन, अनुवाद, बाल साहित्य अशा विविध साहित्य प्रकारांच्या साहित्यकृती आपण या स्पर्धेसाठी पाठवू शकतो. मात्र साहित्यकृतीचं प्रकाशन एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान झालेलं असावं. यासाठी देखील प्रत्येक स्पर्धेसाठी प्रवेश शुल्क शंभर रुपये आहे. म्हणजे कथासंग्रह म्हणजे आपण ज्याही साहित्यकृती पाठवणार आहोत प्रत्येक साहित्यकृतीसाठी शंभर रुपये प्रवेश शुल्क आहे. या व्यतिरिक्त अभिवृ अभिरुची गौरव पुरस्कार देखील ते देणार आहेत. हा पुरस्कार देखील अखिल भारतीय पातळीवर देण्यात येईल. कैलासवासी पुरुषोत्तम आत्माराम चित्रे यांनी एकोणीसशे त्रेचाळीस मध्ये बडोद्यात सुरू केलेल्या अभिरुची या मासिकाने Marathi साहित्याला नामवंत साहित्यिक दिले. तर नवोदित साहित्यिकांना प्रोत्साहन देण्यासाठी परिषदेतर्फे दरवर्षी कथासंग्रह, कविता संग्रह, ललित लेख संग्रह, निबंध संग्रह, Kadambari, आत्मचरित्र, प्रवास वर्णन, विज्ञान कथा संग्रह आणि नाटक या साहित्य प्रकारात प्रथम प्रकाशित होणाऱ्या साहित्यकृतीसाठी अभिरुची गौरव पुरस्कार देण्यात येतो. पुन्हा ऐकून घ्या कोणते कोणते साहित्य प्रकार आहेत. कथासंग्रह, कविता संग्रह, ललित लेख संग्रह, निबंध संग्रह, Kadambari, आत्मचरित्र, प्रवास वर्णन, विज्ञान कथा संग्रह आणि नाटक असे जे साहित्य प्रकार आहेत त्यात प्रथम प्रकाशित होणाऱ्या साहित्यकृतीला अभिरुची गौरव पुरस्कार देण्यात येतो. हा पुरस्कार अखिल भारतीय पातळीवर आहे. तर केव्हा प्रकाशित झालेल्या साहित्यकृती पाठवायच्या आहेत? एक जानेवारी ते डिसेंबर दोन हजार पंचवीस, म्हणजे या कॅलेंडर इयरमध्ये जर आपलं पुस्तक प्रकाशित झालं असेल तर ते आपण पाठवू शकतो. साहित्यकृतीची एकच प्रत आपल्याला पाठवायची आहे, फक्त एक प्रत पाठवायची आहे.
प्रवेश शुल्क किती पाठवायचं आहे तर दोनशे रुपये प्रवेश शुल्क आपल्याला या स्पर्धेसाठी पाठवायचं आहे. साहित्यकृतीवर आपलं नाव लिहायचं नाही. स्वतंत्र कागदावर नाव, पत्ता व भ्रमणध्वनी क्रमांक जोडायचा आहे. पुरस्काराचं स्वरूप काय आहे? स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र व दोन हजार पाचशे रुपये रोख. हे हे पुरस्काराचं स्वरूप फक्त अभिरुची गौरव पुरस्कारासाठी आहे. तर सर्व साहित्य स्पर्धेसाठी, सर्व साहित्य स्पर्धांसाठी नियम आणि अटी आहेत. त्या नियम आणि अटी त्याचप्रमाणे साहित्यकृती पाठवण्यासाठी पत्ता आणि पैसे जमा करण्यासाठी क्यू आर कोड हा आपल्या RenukaInB च्या व्हॉट्सॲप चॅनलवर दिलेला आहे. पुन्हा ऐकून घ्या, या सर्व साहित्य स्पर्धा ज्या Marathi वाङ्मय परिषद बडोदेनी आयोजित केलेल्या आहेत त्यांचे नियम व अटी, त्याचप्रमाणे प्रवेश शुल्क कोणत्या नंबरवर जमा करायचा आहे तो नंबर, क्यू आर कोड, त्याचप्रमाणे साहित्यकृती पाठवण्याचा पत्ता, साहित्यकृती आणि विविध स्पर्धांसाठी आपल्याला जे साहित्य पाठवायचं आहे त्यासाठीचा पत्ता आपल्या RenukaInB च्या व्हॉट्सॲप चॅनलवर दिलेला आहे. व्हॉट्सॲप चॅनलची लिंक या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून व्हॉट्सॲप चॅनल उघडून त्यावरचा पत्ता आणि क्यू आर कोड, इतर नियम अटी हे स ही सर्व माहिती वाचून साहित्य स्पर्धेत सहभागी व्हावं. नियम आणि अटी मान्य असतील तरच साहित्य स्पर्धेत सहभागी व्हावं व आपल्या साहित्यकृती पाठवाव्या. तर खूप शुभेच्छा या या पुरस्कारांसाठी. कॉमेंट बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर जरूर क्लिक करावं आणि माहिती माहितीची नोंद घ्यावी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत. नमस्कार.